नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आधुनिक भारताचा इतिहास यामधील इसवी सन एकोणीसशे पाच ते एकोणीसशे दहा या दरम्यान ज्या घटना घडल्या आहेत यांचा आपण धावता आढावा घेणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, एकोणीसशे पाच साली बंगालचे विभाजन केले गेले होते. सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच रोजी लॉर्ड कर्झनने बंगालचे विभाजन केले. बघा मित्रांनो, कधी? सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच कोणी केले? तर लॉर्ड कर्झन याने बंगालचे विभाजन केले होते. तर त्याने काय सांगितलं मित्रांनो, म्हणजे लॉर्ड कर्झनने सरकारला दाखवून दिलं की बंगाल प्रांत हा खूप मोठा आहे आणि याला प्रशासकीयदृष्ट्या सांभाळणं अवघड आहे, असं त्याने सरकारला दाखवून दिलं. पण त्याचा यामागचा मुख्य उद्देश काय होता? तर हिंदू आणि मुस्लाम मुसलमानमध्ये फूट पाडणं हा त्याचा मुख्य उद्देश होता. त्याचबरोबर मित्रांनो, बंगाल हा बंगाल प्रांताने स्वातंत्र्य लढ्यामध्ये सहभाग घेतला होता आणि हा सहभाग थांबावा म्हणून त्याने बंगालचे पूर्व बंगाल व पश्चिम बंगाल हे दोन भाग केले. तर पूर्व बंगालमध्ये मुसलमान जास्त होते आणि पश्चिम बंगालमध्ये हिंदू हे जास्त होते. त्याने या दोघा समाजात त्याने गैरसमज पसरवले आणि त्याने फोडा आणि राज्य करा ही नीती त्याने वापरली. म्हणजेच काय मित्रांनो, तर त्या लोकांमध्ये म्हणजेच हिंदू आणि मुस्लिममध्ये फूट पाडणं आणि त्याच्यावर राज्य करणं हा त्याचा मुख्य उद्देश हा होता. पुढची घटना आहे एकोणीसशे सहा मुस्लिम लीगची स्थापना. तर तीस डिसेंबर एकोणीसशे सहा रोजी ढाका म्हणजेच बांगलादेशमधील ढाका जे आहे तिथे ऑल इंडिया मुस्लिम लीगची स्थापना केली गेली. कधी मित्रांनो? तीस डिसेंबर एकोणीसशे सहा रोजी. कुठे? ढाका म्हणजे बांगलादेश येथील ढाका येथे all India all India Muslim लीगची स्थापना केली गेली होती. तर ब्रिटिशांनी हिंदू मुस्लिम ऐक्य तोडावं यासाठी ऑल इंडिया मुस्लिम लीगची स्थापना केली गेली. त्याचबरोबर मुस्लिमांना हिंदूपासून वेगळं करणं आणि मुसलमानांसाठी वेगळं राजकीय व्यासपीठ देणं हा त्यांचा मुख्य उद्देश होता. म्हणजेच काय मित्रांनो, जर हिंदू मुस्लिममध्ये जर ऐक्य राहिलं नाही, जर त्यांच्यामध्ये फूट पडली तर त्यांना ब्रिटिशांना राज्य करणं अतिशय सोपं जाणार होतं. तर बघा पुढे काय म्हणतं त्यांनी मित्रांनो, तर स्वदेशी आंदोलनाला तोंड तोडगा काढण्यासाठी मुस्लिम समाजात भीती व वेगळेपणाची भावना पस पसरवली. म्हणजेच ब्रिटिशांनी काय केलं मित्रांनो, तर स्वदेशी आंदोलनामध्ये मुस्लिम आणि हिंदू हे एकत्र होते, एकत्रितपणे हे आंदोलन करत होते. मग हे या दोघांमध्ये फूट पडावी आणि हे स्वदेशी आंदोलन जे हे स्थगित व्हावं यासाठी ब्रिटिशांनी मुस्लिम समाजामध्ये भीती पसरवली आणि त्याचबरोबर हिंदू कसा भेदभाव करतील असं त्यांनी दाखवून दिलं आणि शेवटी हिंदू आणि मुस्लिममध्ये ही फूट पडली. एकोणीसशे पाचच्या विभाजनानंतर मुसलमानांचा पाठिंबा त्यांना मिळावा यासाठी त्यांनी काय केलं, त्यांनी त्यांनी मुस्लिमांना सवलती दिल्या. सवलतीचे आश्वास आश्वासन त्यांनी दिलं होतं. पुढची घटना आहे एकोणीसशे सातमधील सुरत अधिवेशनातील काँग्रेसमधील फूट. तर मित्रांनो, काँग्रेसमध्ये दोन गट होते, एक म्हणजे जहाल व दुसरे म्हणजे मवाळ. जहाल गट हे थेट लढण्यास तयार होते, तर मवाळ गट हे कायदेशीर मार्गाने लढण्यास तयार होते. त्यांच्यामुळे या दोघांमध्ये मतभेद निर्माण झाला आणि दोघा गटामध्ये तिथं फूट पडली. तर बघा मित्रांनो, त्याचबरोबर स्वदेशी चळवळीमध्ये हिंदू मुस्लिम हे एकत्र होते, त्याचबरोबर जहाल व मवाळ गट हे एकत्र होते. मग स्वदेशी चळवळ ही स्थगित व्हावी यासाठी त्यांनी यामध्ये फूट पाडली होती. तसंच या घटनेमध्ये लोकमान्य टिळकांनी जे नेतृत्व केलं होतं त्या नेतृत्वाला विरोध करावा हा सुद्धा त्यांच्या मागचा उद्देश होता. त्याचबरोबर ब्रिटिशांचे ब्रिटिशांनी जे गुप्त कारस्थानं केली होती या गुप्त कारस्थानामुळे काँग्रेस कमकुवत पडली होती. का? कारण की जहाल व मवाळ गटामध्ये अगोदर फूट पडलेली होती, म्हणून ब्रिटिशांना त्यांना आयतं कोलीत त्यांना मिळालं होतं. पुढची घटना आहे एकोणीसशे आठ साली लोकमान्य टिळकांवर जो खटला भरण्यात आला होता त्याबद्दल ही माहिती आहे मित्रांनो. तर लोकमान्य टिळकांनी केसरी या वृत्तपत्र वृत्तपत्रामध्ये लेख लिहिला होता, ब्रिटिश विरोधात लेख त्यांनी लिहिला होता. म्हणून या लेखामुळे त्यांना सहा वर्षांची कैद त्यांना करण्यात आली होती. मंडालेच्या तुरुंगात त्यांना टाकण्यात आलं होतं. तर असं काय काय मित्रांनो त्यांनी की कारण की टिळकांनी जो लेख लिहिला होता या टिळकांच्या लेखामुळे लेखनामुळे स्वतंत्र लढ्यास प्रेरणा मिळाली होती. म्हणजेच मित्रांनो त्यांच्या लेखामुळे लोक पेटून उठले होते आणि त्यांना प्रेरणा मिळाली होती की आता आपल्याला स्वातंत्र्य मिळा मिळालंच पाहिजे. यासाठी टिळकांच्या लिखाणावर नियंत्रण आणावं, तसंच टिळकांच्या नेतृत्वावर नियंत्रण आणावं यासाठी त्यांना त्यांच्यावर खटला भरण्यात आला होता. तर बघा मित्रांनो, तर पुढे जे जहाल गटांची जी चळवळ होती या चळवळीवर नियंत्रण आणणं आणि त्या नेत्यांना तुरुंगात टाकणं हे त्यांचा मुख्य उद्देश होता.
नंतर एकोणीसशे सात नंतर ब्रिटिशांचा उग्र गटावर त्यांनी, म्हणजेच उग्र म्हणजे काय मित्रांनो, तर जहाल गट, जहाल गटावर ब्रिटिशांनी कठोर दडपशाही आणली होती. पुढचा पुढची घटना आहे एकोणीसशे नऊ मॉर्ले मिंटो सुधारणा कायदा. आता मॉर्ले मिंटो सुधारणा कायद्यानुसार इंडियन कौन्सिल ॲक्ट एकोणीसशे नऊ हा लागू करण्यात आला होता. तर याचं कारण काय होतं मित्रांनो, जो जहाल गटांचं जे आंदोलन आहे हे आंदोलन शांत व्हावं आणि त्यांच्यावर मर्यादा याव्यात, तसंच राजकीय सुधारणा व्हाव्या व्हाव्यात, हे त्याच्या मागचा हा उद्देश होता. तसंच या ॲक्टनुसार मुसलमानांसाठी स्वतंत्र मतदारसंघ निर्माण करण्यात आला आणि त्यांना राजकीय विभागणी त्यांची करण्यात आली. आणि यामुळे काय झालं मित्रांनो, यामुळे काँग्रेसचे जे काँग्रेसचे जे मवाळ गट होता, मवाळ गट हा शांत झाला होता. पुढची घटना आहे एकोणीसशे दहाचा प्रेस कायदा व क्रांतिकारक हालचाली. तर भारतीय प्रेस कायदा हा एकोणीसशे दहा साली करण्यात आला होता. तर भारतीय प्रेस कायदा का करण्यात आला, तर वृत्तपत्रावर जे काही वृत्तपत्रांच्या माध्यमातून म्हणजे न्यूजपेपरच्या माध्यमातून जे काही स्वातंत्र्य लढ्याबद्दल जे काही प्रेरणादायी मजकूर येतात त्यांच्यावर नियंत्रण आणावं यासाठी भारतीय प्रेस कायदा हा करण्यात आला होता. तर या वृत्तपत्रातून क्रांतिकारक व स्वदेशी विचारांचा प्रसार रोखणे तसंच स्वातंत्र्य लढ्यासाठी प्रेरणादायक लेख थांबवणं हा त्यांचा उद्देश होता. त्याचबरोबर या कायद्यानुसार बंगाल महाराष्ट्रात जे वाढते बॉम्ब हल्ले होते यांच्यावर नियंत्रण आणणे यासाठी सुद्धा हा भारतीय प्रेस कायदा लागू करण्यात आला होता. तसंच ब्रिटिशांविरुद्ध जे गुप्त संघटना कार्य करतात स्वातंत्र्य सैनिकांच्या, या संघटनांना नियंत्रण संघटनांना आळा बसणे, नियंत्रण त्यांच्यावर यावं यासाठी हा कायदा करण्यात आला होता. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.